गेल्या वर्षभरात महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक गाजलेला मुद्दा म्हणजे ठाकरे बंधूंचं मिलन. तब्बल वीस वर्षानंतर उद्धव ठाकरे आणि RajThackeray एकत्र येत दोघांनी मुंबई महापालिका निवडणूक एकत्र लढवण्याचा निर्णय घेतला. महाराष्ट्र आणि मुंबईच्या अस्मितेसाठी एकत्र येण्याचा निर्णय घेतल्याचं दोघांकडून वारंवार सांगण्यात येतंय. मात्र या निर्णयाच्या पार्श्वभूमीवर RajThackeray आणि त्यांच्या मनसे पक्षाच्या स्थापनेपासून ते आत्तापर्यंत बदलत्या भूमिकांची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाली. RajThackeray हे त्यांच्या भूमिकेवर ठाम राहत नसल्याची टीका वारंवार केली जाते. मनसे पक्षाच्या स्थापनेपासून RajThackeray यांच्या धोरणांमध्ये बदल होत गेल्याचा आरोप अनेकदा केला जातो. या पार्श्वभूमीवरच RajThackeray यांनी मनसेची स्थापना केल्यापासून त्यांनी आजपर्यंत नेमक्या कोणत्या भूमिका घेतल्या याबाबत जाणून घेऊयात. सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पाच हा दिवस केवळ मुंबईच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणाला कलाटणी देणारा दिवस ठरला.
या क्षणाला शिवसेनेच्या नेतेपदाचा राजीनामा इथे देत आहे.
राज ठाकरेंचा शिवसेनेला अखेरचा जय महाराष्ट्र या बातमीवर काही वेळातच स्वतः राज ठाकरेंनी शिक्कामोर्तब केलं. बातमीनंतर कृष्णकुंज बाहेर राज यांच्या समर्थकांची गर्दी जमा झाली होती. उद्धव ठाकरे आणि त्यांच्या भोवतीची चार कारकुनांची टोळी Shivsena संपवत आहे असा आरोप राज यांनी पक्ष सोडताना केला होता. यावेळी गर्दीसमोर येत RajThackeray म्हणाले होते की माझं भांडण माझ्या विठ्ठलाशी नाही तर त्याच्या आजूबाजूच्या बडव्यांशी आहे. राज ठाकरेंचं हे वाक्य महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात नोंदवलं गेलं. त्यांच्या या एका वाक्यावरून त्यांचा रोख हा उद्धव ठाकरे यांच्यासह शिवसेनेतील काही नेत्यांकडे होता हे स्पष्ट झालं होतं. RajThackeray शिवसेनेत असताना प्रमुख नेते होते. त्यावेळच्या शिवसेनेचा झंझावात अशी राज ठाकरेंची प्रतिमा होती. यामुळे त्यांच्याकडे भविष्यात सेनेचं नेतृत्व असेल असं अनेकांना वाटायचं. मात्र त्यानंतर पक्षांतर्गत राजकारण वाढलं आणि राज ठाकरेंची शिवसेनेत घुसमट वाढत गेली. यातून या बंडाची सुरुवात झाली. या सर्व घडामोडींनंतर RajThackeray यांनी मराठी माणसांच्या हक्कासाठी लढण्याचं जाहीर केलं आणि पुढे नऊ मार्च दोन हजार सहा रोजी मंत्रालयासमोरील यशवंतराव चव्हाण सेंटरमध्ये नव्या पक्षाची म्हणजेच महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची घोषणा केली आणि पक्षध्वज जारी केला. या घटनेला आता वीस वर्ष पूर्ण होतील. जगाला हेवा वाटेल असा महाराष्ट्र घडवू पाहणाऱ्या राज ठाकरेंना वीस वर्षांनंतरही सत्तेचा सूर का गवसत नाहीये असा प्रश्न अनेकांना पडतो. मनसेची स्थापना केल्यानंतर महाराष्ट्र राज्य आणि मराठी भाषा असा मनसेच्या तत्वांचा मूळ गाभा होता. पक्षाच्या स्थापनेनंतर त्यांनी मराठी अस्मितेच्या मुद्द्याला हात घालत तो जिवंत केला.
दरम्यानच्या काळात राज ठाकरेंनी पक्षाच्या वैचारिक भूमिकेमध्येही अनेकदा बदल केले. निवडणुकानिहाय भूमिका बदलत गेल्याचं दिसून आलं. कधी शिवसेनेविरोधात मात्र भाजपच्या बाजूने, कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या विरोधात तर कधी काँग्रेस राष्ट्रवादीच्या बाजूने, ठाकरे गटाच्या विरोधात नि भाजप शिवसेनेच्या बाजूने, नि आता ठाकरे गटाच्या बाजूने नि भाजप शिवसेनेच्या विरोधात. एकूणच असा भूमिकांची सातत्य गमावणारा प्रवास राज ठाकरेंनी गेल्या वीस वर्षांमध्ये केल्याचं ठळकपणे दिसून येतं. या सगळ्या दरम्यान त्यांच्या भूमिका नेमक्या कशा बदलत गेल्या याचा थोडक्यात आढावा घेऊ. साल दोन हजार नऊ RajThackeray यांनी पक्ष स्थापन केल्यानंतर पहिल्यांदाच दोन हजार नऊ मध्ये तेरा आमदार निवडून आणले. त्यानंतर मुंबई महापालिका, पुणे महापालिका व नाशिक पालिकेत मोठ्या प्रमाणात मनसेचे नगरसेवक निवडून आले होते. यानंतर मनसेने लढवलेल्या पालिकेसह इतर निवडणुकांमध्ये राज यांनी मला पूर्ण सत्ता द्या, बघा मी महाराष्ट्र कसा सुतासारखा सरळ करतो अशी भूमिका अनेकदा घेतली. साल दोन हजार अकरा ते दोन हजार चौदा चार ऑगस्ट दोन हजार अकरा मध्ये नरेंद्र मोदींच्या आमंत्रणानंतर राज यांनी गुजरात दौरा केला. त्या दौऱ्यानंतर त्यांनी अनेक सभांमध्ये नरेंद्र मोदी हे देशात पंतप्रधान पदासाठी एकमेव लायक उमेदवार आहेत अशी भूमिका घेतली होती. त्याशिवाय लोकसभेवेळी अनेक प्रचारसभांमध्ये त्यांनी नरेंद्र मोदींना पंतप्रधान म्हणून पाठिंबा दिला होता. त्याच वर्षी दोन हजार चौदाला झालेल्या विधानसभा निवडणुकीवेळी राज यांनी मी विधानसभा निवडणूक लढवणार अशी भूमिका घेतली. साल दोन हजार सोळा दोन हजार सतरा डिसेंबर दोन हजार सोळामध्ये RajThackeray यांनी एका सभेतील भाषणादरम्यान मोदींची स्तुती केली होती. पंतप्रधान मोदी हे देशाची शेवटची आशा आहेत असेही RajThackeray म्हणाले होते. फेब्रुवारी दोन हजार सतरा मधील महापालिका निवडणुकीत राज ठाकरेंनी शिवसेनेपुढे युतीचा प्रस्ताव ठेवला होता, मात्र शिवसेनेनं याला दाद दिली नाही असं म्हटलं जातं. दोन हजार सतरामध्ये पालिका निवडणुकीतील पराभवानंतर हा आपला शेवटचा पराभव अशी भूमिका त्यांनी घेतली होती. साल दोन हजार एकोणीस दोन हजार एकोणीसमध्ये राज ठाकरेंची भूमिका ही तीनशे साठ अंशात बदलली. दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करीत लाव रे तो व्हिडिओ म्हणत RajThackeray यांनी अनेक सभा गाजवल्या. लोकसभा न लढता त्यांनी मोदी आणि अमित शहा यांच्या विरोधात प्रचार केला. या निवडणुकांमध्ये त्यांनी अप्रत्यक्षरित्या काँग्रेस आणि राष्ट्रवादीला पाठिंबा दिला. त्याशिवाय दोन हजार एकोणीस एप्रिल महिन्यात आयोजित केलेल्या गुढीपाडवा मेळाव्यात राज यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांना पंतप्रधान म्हणून संधी द्या असंही सांगितलं होतं. ऑगस्ट दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी ई व्ही एम विरोधात भूमिका घेतली. ऑक्टोबर दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीतही मनसेची फक्त एकच जागा निवडून आली होती. साल दोन हजार वीस मनसेनं दोन हजार वीसमध्ये पक्षाचा झेंडा बदलत एक प्रकारे हिंदुत्वाचा मुद्दा हाती घेतला. त्यानंतर मनसे मूळ मराठी अस्मितेच्या मुद्द्यापासून हळूहळू दूर गेल्याचं बोललं गेलं.
साल दोन हजार चोवीस. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत राज ठाकरेंनी पुन्हा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अर्थात महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला. त्याबाबत RajThackeray यांनी गुढीपाडव्याच्या मेळाव्यात बिनशर्त पाठिंबा देण्याची घोषणा केली होती. यावेळी ते म्हणाले होते, लोकसभा, राज्यसभा, विधान परिषद असं काहीही नको, फक्त नरेंद्र मोदी पुन्हा एकदा पंतप्रधान व्हावेत, त्यांच्यासारखं कणखर नेतृत्व देशाला पुन्हा मिळावं यासाठी मी पाठिंबा जाहीर करत आहे, असं RajThackeray यांनी म्हटलं होतं. मात्र या दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत मनसेला साधं खातंही खोलता आलेलं नाही. या निवडणुकीत तब्बल एकशे अठ्ठावीस उमेदवार निवडणुकीच्या मैदानात उतरवले होते. एवढंच नाही तर विधानसभेच्या प्रचारात RajThackeray यांनी उद्धव ठाकरे यांचा गद्दार असा उल्लेख करत जोरदार हल्लाबोल केला होता. साल दोन हजार पंचवीस. आता दोन हजार पंचवीस मध्ये ठाकरे गटाचे नेते उद्धव ठाकरे आणि मनसे अध्यक्ष RajThackeray यांनी एकत्र येत महापालिका निवडणुकीसाठी युतीची घोषणा केली. एकमेकांवर सडकून टीका करणारे दोन्ही ठाकरे मुंबई महापालिकेसाठी तब्बल वीस वर्षांनी पुन्हा एकत्र आलेत. महाराष्ट्र वाचवण्यासाठी आम्ही एकत्र आलो आहोत अशी स्पष्ट भूमिका दोन्ही नेत्यांनी मांडली. अनेक राजकीय विश्लेषक सांगतात की राज उद्धव यांनी एकत्र येण्यासाठी बराच काळ घेतला. त्यातही जागा वाटपात राज ठाकरेंना काही मानाचे स्थान मिळालेले नाही. त्यामुळे अनेक शिलेदार नाराज आहेत. राज ठाकरेंनी शिवतीर्थावरील सभेतल्या भाषणातून आपल्या भविष्यातील राजकारणाची चुणूक दाखवून दिली आहे. उद्धव ठाकरे आणि किचन कॅबिनेटमुळे त्यांना सोडून जे जुने जाणते गेलेत त्यांच्याबद्दल त्यांनी पहिल्यांदाच टीका केलेली नाही. त्यांना परत घेण्याविषयीचा जाहीर उल्लेखही त्यांनी केला आहे. राज ठाकरेंचा पक्ष हा स्वतंत्र आहे, त्यामुळे या निवडणुकीत त्यांची जादू चालली तर आणि नाही चालली तरीही मनसेचे अस्तित्व RajThackeray संपू देणार नाहीत. आपल्या स्थानिक कार्यकर्त्यांना बळ देण्याचा प्रयत्न पुन्हा राज करतील यात शंका नाही. त्यासाठी उद्धव ठाकरेंशी पुन्हा वैर घ्यावं लागलं तरीही, कारण राज ठाकरेंच्या पक्षाचा आजवरचा इतिहास पाहता मराठी, हिंदुत्व अशा भूमिका त्यांच्या राहिल्या आहेत. सत्तेत असलेल्या पक्षांशी ते जुळवून घेण्याचा प्रयत्न कायम करतात. उद्धव ठाकरेंचं मराठी आणि अदानींचं नाणं यावेळी चाललं नाही तर पुन्हा एकदा महाराष्ट्राला नवं समीकरण पाहायला लागू शकतं, अशी शक्यता नाकारता येत नाही. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? कमेंट करून नक्की कळवा.